ਆ ਤੱਕ ਵੀ ਜਿੰਨੇ ਕਿੱਟੇ ਕਿਡਾ ਵਾਰੀ ਹਾਲੂਲਾ ਭਰਵਾ ਪੈਲੇ ਅੱరే ਸ਼ਾਹ ਜੀ ਤੁਮਹੀ ਦਿੱਸਰ ਗਿਆ ਸ਼ਿਵਸ਼ਾਗੂ ਸਲਾਹੀ ਕੋੜ ਮਾਗਿਆ ਤੁਹਾਡੇ ਮੋਰਮੋਰੇ ਕੋਟੇ ਗੋਲੇ ਮੈਂ ਅਬੀ ਕੋਟੂ ਜੋ ਜੀ ਕੋੜ ਮਾਗਿਆ ਕੋੜ ਮਾਗਿਆ आ सेट कोण म्हण아요 मागे फोटो घेऊन द्या हे की पार्वती लोकांसोबत हेलो एवढं बघा आम्हाला पाहायला मिळाले ने अध्यक्ष कोण आहे जी आहे की सातपुटात मध्ये दिली होती संपूर्ण कुटुंब जे आहे जिंदाबाद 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 आज भरपूर मताधिकेने तुमचा विजय झालेला आहे तसं बघता या विजयाकडे निश्चित मला बारामतीकरच्या बारामतीच्या बारामती तमाम जनतेने चांगल्या मताधिक्याने निवडून दिलं त्याबद्दल मी तमाम बारामतीच्या जनतेचे विनम्रपणे आभार मानतो त्यांना कायम ऋणात राईट आणि चांगल्या पद्धतीने काम करण्याची तो त्या बारामतीकरांच्या सर्व जनतेला वाई देते सहा जा तीन अपक्ष निवडून आलेले आहेत तीन पक्षाचे चिन्ह वरती निवडून कुठेतरी या ठिकाणी सहा जागा वरती अपयश मिळल्यामुळे कुठेतरी निश्चित या विजयाला दुःखाची किनार आहे सहा जागा आमच्या काही ठिकाणी तीन अपक्ष आणि तीन पक्षाच्या चिन्हावर निवडून आलेल्या आहेत विरोधकांच्या निश्चित याला याची फार मोठी खंत आमच्या सर्व राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांमध्ये आहे त्या ठिकाणी ज्या सहा जागा पडल्या त्या ठिकाणी आम्ही निश्चित जनतेकडे पुन्हा जाऊ ते कुठं आमच्या चुका झाल्या होत्या कुठं आमचं काही कमतरता होती त्या सगळ्या गोष्टी आम्ही नोंद करून पुढे त्यांच्या सेवेमध्ये कुठेही कमी पडणार नाही याची दे ग्वाही देतो पण ह्या गोष्टी आणि त्याचं फार मोठं दुःख आमच्यामध्ये आहे पण निश्चित त्या ठिकाणी जाऊन आम्ही त्याची कारणामास शोधून जनतेला न्याय दिसत नाही तीस ते पस्तीस वर्षांनी नाही दोन हजार बारा ते सतरा मध्ये पाच वर्षाचा पाच वर्ष त्यावेळेस टेन्युअरच अडीच वर्षाचा होता आता टेन्युअर पाच वर्षाचा झाला टेन्युअर पाच वर्षाचा मिळाला नंतर सात ते पा हे टेन्युअर हा जो राज्य सरकार निर्णय घेईल नगरपालिका अधिनियम मध्ये काय काय बदल होतात त्या पद्धतीने तो टेन्युअर असतो हो निश्चित ह्याचा गो हे आहे की आत्ताचा जो लोकनियुक्त नगराध्यक्ष असतो त्यामध्ये आपल्या लोक नियुक्त नगराध्यक्ष होत्या सौ पौर्णिमा तावरे आपल्या लोकनियुक्त नगराध्यक्ष होत्या त्यांना सगळ्यांना पाच पाच वर्षाचे टेन्युअर मिळाले म्हणून आता तो पाच वर्षाचा लोकनियुक्त चा टेन्युअर आपल्याला मिळालाय आहे आणि तो नाही संपूर्ण बारामतीला मिळालेला आहे त्यामुळं त्या संपूर्ण बारामतीच्या जनतेचे मी आभार बांधतो नाही गटबाजी कुठलीच नव्हती तुम्ही बघितलं की काही ठिकाणी काही वेगवेगळे प्रश्न निर्माण झाले त्यामुळे हा पराभव त्या त्या उमेदवाराला सामोरं जायला लागला निश्चित आम्ही त्याची कारणं शोधू गटबाजी कुठेच नव्हती एखाद्या ठिकाणी काही कार्यकर्ते नाराज असतील तर त्यांना आम्ही कुठेतरी समजून घेण्याचा कमी पडलो असेल तुम्ही गेल्या वेळेस बघताल तर गेल्या वेळेस जे चार उमेदवार निवडून आले त्यामध्ये काका आमचे स्वर्गवासी आदरणीय काका देशमुख होते बबलू होता म्हणजे ते पिता पुत्र होते विष्णुपंत पंत चौधर होते आणि सुनील सस्ते होते ते गेल्या वेळेस निवडून आले आता ते कोणाकडला निवडून आले कुटुंबात चौथ्यांदा संधी मिळते सुरुवातीला आपल्या आजोबांनी काम पाहिलं त्यानंतर आपल्या मातोश्रींनी काम पाहिलं आणि आता आपल्या चौथ्यांदा संधी कुटुंबामध्ये मिळते काय सांगा निश्चित चौथ्यांदा संधी मिळाल्याबद्दल मी सर्वांचे आणि पक्षाचे आभार मानतो की त्यांनी मला संधी दिली पण निश्चित मी या संधीला एक आव्हान बघतो कारण की मला ज्या ज्या आमच्या कुटुंबाला संधी दिली त्या त्या वेळेस बारामतीची परिस्थिती आणि आता दोन हजार पंचवीसची बारामतीची परिस्थिती खूप वेगळी आहे आता जवळपास बारामतीमध्ये एक लाख दोन हजारपेक्षा जास्त मतदारसंख्या आहे लोकसंख्या तर दोन हजार अकराचंच आपल्याकडे गॅजेट आहे अजून लोकसंख्या दोन हजार एकवीस ची झालीच नाही कोविडमुळं आता ती झाल्यावर आपल्याला कळेल की लोकसंख्या किती आहे पण फ्लोटिंग पॉप्युलेशन जवळपास पन्नास हजारचं आहे पण दीड पावणे दोन लाख लोकांची लोकसंख्या असलेलं फार मोठं शहर झालेलं आहे आपण एक महानगरपालिका होण्याच्या उंबरट्यावर तीन लाख मतदारसंख्या झाल्यावर महानगरपालिका होते पण आपल्या शेजारचाही भाग बाळेगाव असेल इकडं वंजारवाडी असेल या हे भाग कटफळ सुद्धा असतील हे जी बारामतीला शिव किंवा मेडत असेल हे शिव बरोबर असल्यामुळं बारामती कुठं संपते आणि कुठं ग्रामीण भाग चालू होतो असं लक्षात त्यामुळं सर्वांगीण विकास करणं ही फार मोठी जबाबदारी आहे चांगल्या पद्धतीने आदरणीय दादांनी आणि वहिनी साहेबांनी सुरेंद्र वहिनी साहेबांनी जो विकास केलाय त्याला आता नवीन उंचीवर नेण्यासाठी आदरणीय दादांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सर्व नगरसेवक व नगराध्यक्ष कटिबद्ध आहोत नाराजी व्यक्त केली कारण अजित पवारांनी मला तिकीट फायनल केलं होतं मात्र काही जण अजित पवारांच्या काळात सांगून तिकीट रद्द करायला होता काही अजित पवारांचे अपक्ष राहिलेली कार्य करणे त्यांनी नाराजी व्यक्त केली कसंय असं कोणच नसतं दादा सगळ्यांच्या कार्यकर्त्यांचं ऐकतात सर्वच जे मागणी करतात पक्षाकडे उमेदवार ते सर्व तोलाबोलाचे असतात सगळ्या दहादा पंधरा पंदरा लोकांतून पंदर पंदर एक जण निवडून एक जण उमेदवार भरून राहतो तेरा चौदा जण किंवा जे काही उमेदवार इच्छुक असतात ते नाराज होतात कुठं आम्ही ते नाराजी का काढायला कमी पडलो हे सुद्धा एक कारण नसेल की विरोधी उमेदवार यायचा किंवा अपक्ष उमेदवार यायचं सहा उमेदवार अपक्ष उमेदवार निवडून आलेले नाहीत तीन पक्षाच्या चिन्हावर उभे आलेले आहेत त्यामध्ये बसपाचं एक उमेदवार आहे एक तुतारीचा आहे आणि एक ह्याचा आहे रासपच आहे तीन राष्ट्रीय पक्ष आहेत तिथे आणि तीन अपक्ष उमेदवार उघडून आलेले आहेत गेल्या वेळेस चार अपक्ष निवडून आले होते त्याच्यामध्ये मी आत्ताच सांगितलं बबलू देशमुख त्यांचे वडील कैलास श्री काका देशमुख विष्णुपंत चौधर आणि सस्ते हे सुद्धा आज उमेदवार आमच्याकडे येऊन आमच्याकडेच निवडून आलेत ना त्यामुळे त्याची काळजी करू नका किती निवडून आलेत जरी कुठेतरी आम्ही कमी पडलो असेल तरी आम्ही जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी आदरणीय दादांच्या मार्गदर्शनाखाली पुढच्या पाच वर्ष जो दादांनी विकास आतापर्यंत केलेला आहे त्याला अजून पुढच्या उंचीवर नेण्यासाठी ने आम्ही कुठेही कमी पडणार नाही निश्चित आम्ही तो फार आम्हाला जिवारी लागणारा विषय आहे निश्चित त्याच्यामध्ये आम्ही आत्मचिंतन त्या जागेबरोबर इतरही पाच जागेंचं करू त्यामध्ये आम्ही सगळ्या गोष्टींच्या जे या पराभवाला कारणीभूत ठरले ते पक्षस्तरावर वरिष्ठ नेत्यांच्या स्तरावर त्याचा आढावा घेण्यात येईल विरोधक